नमस्कार. ती रात्रीच्या साडेतीन वाजता स्मशानात जाऊन बसायची, स्मशानात जाऊन झोपायची. दररोज ती रात्रीच्या साडेतीन वाजता स्मशानात जाऊन बसायची आणि मग झोपायची आणि सकाळी उठून घरी यायची. चला तर पुन्हा एकदा बोलू सत्य घटनेवर. ही घटना आहे कोकणातली आणि कोकणामध्ये सावंतवाडीमध्ये कलंबिस्त या गावातली. दररोजप्रमाणे ती नेहमी नदीवर कपडे धुवायला जायची. सगळ्या मिळून गावातल्या मुली, बायका वगैरे मिळून कपडे धुवायला जायच्या नदीवर. पण एक दिवस तिला तिचा जो वेळ होता तो चुकला. सगळ्या जणी आपापले कपडे धुवून वगैरे आले आणि त्याच्यानंतर ती थोडा उशिरा नदीवर कपडे धुवायला गेली. आणि त्यावेळी कपडे धुताना तिचे कपडे धुवून झाले झालेलेच ती निघणारच होती. तितक्यात तिला समोर एक दगडावर बसलेला माणूस दिसला. तो बघत होता तिच्याकडे. तिची नजर गेली की तो माझ्याकडे सारखा सारखा बघतोय. पण मग तिने दुर्लक्ष केला. तिची नजर गेली की तो सारखा सारखा तिच्याकडे बघतोय. एकदा बघितलं, दोनदा बघितलं. उठताना तिने त्याला विचारलं, किती रे, किती पाहताय तू, कोण तू, किसरसून इलाय? तो फक्त बघतच होता तिच्याकडे. पुन्हा एकदा तिने विचारलं, किती रे, कोण तू, किसरलो तू? त्याचं उत्तर काहीच नव्हतं. ती आपली उठली तिथून, धुतलेल्या कपड्यांची टोपली उचलली आणि ती निघाली घरी यायला. थोडीशी पुढे आल्यानंतर मागे वळून बघते तर तो तिच्या मागे. ती विचार करते, ह्यो कित्याक माझ्या मागे येता. थोडी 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 ती पुढे सरकली. पुन्हा मागे वळून बघते तर पुन्हा तो मागून मागून येतोय. थोड्या वेळाने तिने तिची पावलं हळूहळू हळूहळू जोरात चालायला सुरुवात केली. पुन्हा तिने मागे वळून बघितलं तर हा विडी पीत पीत तिच्या मागे यायला लागला, कारण थोडासा अंधार व्हायला लागलेला. विडी पीत पीत तिच्या मागे तो येतोय. आता ती घाबरली. तिला थोडंसं पुढे गेल्यानंतर एक घर दिसलं. घरामध्ये तिने लगेच हाक मारलं, गे एकिना बाहेर ये. ते एक बाहेर आली. किती गे, किती झाले? ती म्हणले, पै गो कोण तो माझ्या मागे मागे येता, तिसर नदीवर हा कपडे धुता आणि तिसर तो पैता माझ्याकडे, कोण हा तो, किसरलो तो, गे कोण असा, कोण ना तिसर. ती बाई तिला त्या बघते, कोण दिसणार, कोण दिसणार ना, कोण असा तुझ्या मागे, कोण ना. गो तुका दिसना ना, ह्यो कितें म्हाका दिसता तुका दिसना ना, विडी पिता तुका दिसना ना.
गे कोण दिसना ना. ती सारखं सारखं त्या त्यांचं संभाषण तेच. तिने तिच्या नवऱ्याला बोलवलं. नवरा बाहेर आला. ह्यो ही पै कितें सांगता, तिच्या मागे कोणतरी असा, तू तुका कोण दिसता? त्याने सुद्धा बघितलं, त्याला मागे कोणी दिसलं नाही. आता मात्र ती घाबरली. ती बोलली, गे तुझ्या नवऱ्याक आपय, हांव आपयता, हेका सांगता तुझ्या नवऱ्याक आपव, तो येतलो तुका घेवन वयतलो. हा हय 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 आपय नवऱ्याक आपय. कारण ती तिथे थोडीशी घाबरली. तिच्या नवऱ्याने जाऊन पटकन तिच्या नवऱ्याला बोलवलं. तो आला आणि गो कितें जालें, कितें जालें, कोण आसा, ह्यो कितें तुका दिसता, ह्यो म्हाज्या मागे मागे येता? ना कोण ना ती सर. ह्यो कितें म्हाका दिसता तुमकां दिसना ना? सारखं सारखं परत तेच. आता तो नवरा सगळ्यांनाच, नवराच नाही तिथे जे होते ते सगळेजण कन्फ्यूज झाले, हेका इसर दिसता आमकां कित्याक दिसना ना? आणि नवऱ्याने तिला घेतलं आणि हळूहळू चल असं करून घरी न्यायला सुरुवात केली. ती सारखी सारखी मागे बघते. नवरा तिला विचारतो, गो तुका दिसता मागे अजून असा? हय तर दिसता, तो मागून चालता माझ्या, तुका दिसना ना? तो म्हणटा, ना गो ना दिसना म्हाका. असं करत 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 ती लोकं घरापर्यंत पोचतात. पण तरी सुद्धा ती बघते तर मागे तो चालत येतोय, पण बाकी कोणाला दिसत नाहीये. घरात गेले, घरात पोचता पोचता तिला ताप भरला. ती तशीच घरामध्ये बसली. त्याने घरात जाऊन सांगितलं की बाबा असं असं तिला काहीतरी दिसतंय, मला काही दिसत नाहीये. घरी पोचल्यानंतर ती तशीच जी बसली ती तिला ताप चढला, ती तशीच झोपली, काय खाल्लं नाही, काय नाही, काय नाही. आणि त्याच्यानंतर ती तशीच झोपली, सगळेजण झोपले, नवरा तिच्या बाजूला झोपला. रात्री साडेतीन वाजता, तीन साडेतीनच्या नंतर ती तिथून उठली आणि दरवाजा खोलून बाहेर चालायला लागली. तेवढ्यामध्ये तिचा नवऱ्याला थोड्या वेळाने जाग आली. बघते तर ती नाही आहे जाग्यावर. तो पटकन उठला, मागे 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 बघितलं तर ती पुढे चालताना त्याला दिसली. तो हाक मारतोय तिला, गो किसर वैताय, गो किसर वैताय, कारण रात्रीचे साडेतीन चार पर्यंत झालेले होते. ती काय मागे वळून बघत नाही, ती आपली पुढे चालते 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 पुढे चालत चालत तिने ती जी नदी होती जिथे ती कपडे धुत होती ती नदी पार करून वरती एक स्लोप आहे डोंगरसारखा चढायचा, तिथे चढून म्हणजे पैलाडी, त्याला पैलाडी बोलणार, मग त्या पैलाडी चढून सावरवाड बोलतात त्या, म्हणजे पैलाडी ह्या पैलाडी आणि त्या पैलाडीला सावरवाड म्हणून बोलतात. तर त्या सावरवाडच्या त्या डोंगरावरती चढली, बाजूलाच लेफ्ट साईडला स्मशानभूमी होती, तिथे जाऊन ती गेली आणि तिथे जाऊन ती बसली, बघते इकडे तिकडे तिकडे, आणि त्या एका ठिकाणी जाऊन ती बसली आणि त्या थडग्याच्या इथे जाऊन झोपली ती. नवरा मागून येऊन बघतोय ही तिथे जाऊन झोपली. त्याच्यानंतर हा तिला उठवतोय, गो इसर किती करताय, चल घरात चल. तिचं काहीच नाही, ती आपली गपचूप तिथे जाऊन झोपली. तो तिच्या बाजूलाच तिथे जाऊन बसतोय, तो तिचं काही तो ऐकतच ना, म्हणजे ती त्याचं काहीच ऐकत नाहीये, तो आपला बडबडतोय बडबडतोय, तो बाजूला जाऊन बसला, ती आपली मस्तपैकी आरामात तिथे जाऊन झोपली. सकाळ झाली, कारण साडेतीन चार वाजलेले होते. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांचे चार पाच पहाट झाली, थोडासा उजेड झाला आणि नंतर त्याने परत तिला हाक मारलं, ती तेव्हा उठली. हाव इसर किती हाव इसर किती करता? तिला जाग आली. त्याच्यानंतर ती नवऱ्यालाच प्रश्न विचारते, हाव इसर तू आणि हाव इसर किती करता? तो बोलला, तू इल इसर येलय, हाव तुका कित कितके सांगता, उठ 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 चल घराक, तू माझी ऐकनाच ना, हा चल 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 घराक चल, असं करून ती लोक घरी गेली. आणि त्याच्यानंतर घरी गेल्यानंतर ती नॉर्मल नॉर्मल सगळं काय व्यवस्थित, सगळं काय नॉर्मल. पुन्हा त्या दिवशी संध्याकाळी रात्री साडेतीन वाजता पुन्हा ती उठून तसं हा प्रकार ती रोज रात्रीचा साडेतीनला उठून जायला सुरुवात केली. आणि हळूहळू हळूहळू नंतर एक आठवडाभराच्या नंतर ती जेव्हा परत यायची, जेव्हा ह्यांचा डोळा चुकवून ती परत आली, ती आल्यानंतर ती शोधायला लागली. सकाळी घरी आल्यानंतर ही इथे शोधते तिथे शोधते, ती जाव होती, ती बोलली, गो किती शोधताय तू, किती जाय तुका? नवरा बोलायला लागला, किती जाय तुका? माझी विडी किसरा. ती बोलते माझी विडी किसरा, कोणी दवरली माझी विडी? असं करून ती एकदम म्हणजे खूप शोधायला लागली, जोर जोरात इकडे बघ तिकडे, हा ड्रॉवर खोल तो ड्रॉवर खोल, बेचैन सारखी ती सगळं करायला लागली. आणि मग कोणतरी पोराला जाऊन, पोरगा जाऊन बाजूच्या कुठून तरी जाऊन त्याने विडी आणली आणि तिला दिली. कारण ती तोच प्रकार खूप भयानक प्रमाणे ती शोधत होती सगळीकडे, इथे धाव तिथे धाव. आणि तिचा जो धावण्या जाण्याचा प्रकार होता तो खूप फास्ट होता, ती नॉर्मल सारखी वागत नव्हती. आणि त्याच्यानंतर तिने जे तिचं रूप चेंज केलं, तिचा विडी कुठे आहे हे विचारताना सुद्धा तिचा जो आवाज होता तो बाईचा नव्हता, तिच्या आतून आवाज जो होता तो पुरुषाचा होता. आणि त्याच्यानंतर ती आंघोळ केली, आंघोळीच्या नंतर सुद्धा तिने जो वेश बाईचा होता, साडी नाही काय नाही, तिने दोरीवर लटकवलेला तिच्या नवऱ्याची जी बनियान म्हणतात बंडी, ते उचलली, ती घातली, त्याच्यावर शर्ट आणि एवढी छोटी त्याची पॅन्ट नवऱ्याची उचलून ती घातली. त्या दिवसानंतर ती पुरुषासारखीच राहत होती.
आवाज तिचा पुरुषाचाच. आणि त्याच्यानंतर ती थोड्या वेळाने तिथून बाहेर यायची, पडवीत यायची, विडी पीत बसायची. म्हणजे दिवसाला ती जवळजवळ एक चार पाच विड्या प्यायची. आणि नंतर हळूहळू हळू तिथे बाजूलाच त्यांचं त्यांचं स्वतःचं आंब्याचं झाड होतं, त्या आंब्याच्या झाडावर जाऊन ती बसायची. आंब्याच्या झाडावर जाऊन पण ती विडी पीत बसायची. आणि मग हळूहळू सांज झाली, संध्याकाळ झाली की ती खाली यायची, जेवायला वगैरे काय असेल तर ते ती मागायची. म्हणजे लोकांना नंतर हळूहळू हळूहळू नवऱ्याला आणि घरातल्यांना विचित्र काहीतरी झालं आहे हे त्यांना हळूहळू समजलं. मग त्यावेळी तिचा जो हा प्रकार, झाडावर जाऊन बसायची, विडी प्यायची, पडवीत बसायचं, विडी प्यायची, पण कोणाला असा त्रास नाही. फक्त तिचं जे बोलणं होतं ते पुरुषी होतं, राहणीमान जे होतं ते पुरुषी होतं. रात्रीचे साडेतीनला जाऊन ती स्मशानात जाऊन बसायची, अगोदर बघायची, इकडे तिकडे बघत बसायची आणि थोड्या वेळाने तिथे झोपायची, पुन्हा सकाळी उठून घरी यायची. पण त्याच्यानंतर तिला लहान दोन अगोदर मुलीसुद्धा होत्या, छोट्या छोट्या तिच्या एक पाच आणि आठ वर्षाच्या वगैरे मुली होत्या. तर त्या त्यांच्याकडे पण ती जवळ नाही जायची, म्हणजे कोण तिला माहीत नाही ते, फक्त ती तिच्या दुनियेमध्येच ती तिचं जे काय करायचं आहे ते तेवढंच करायची, स्वतःमध्येच विडी प्यायचं, जेवायचं, चहा प्यायची, अशा प्रकारे ती स्वतःच्या धुंदीमध्येच असायची. आणि ह्यांना ह्यांना काहीतरी गडबड आहे, त्याच्यामुळे नवरा इथे जा तिथे जा, ह्याला बोलव त्याला बोलव, फादरला बोलव, साधूला बोलव, सगळे सगळे साधू संत सगळे झाले, पण तिच्यावर काय परिणाम व्हायचा नाही त्याचा. आणि हळूहळू हळूहळू ही सगळी जी बातमी आहे ती सगळ्या गावांमध्ये पसरायला लागली की बाबा ह्या ह्या ह्याचा, कारण तो गावामध्ये प्र चांगला चांगला प्रसिद्ध होता, म्हणजे त्या नावाने हे करून ती लोकं बोला, अरे ह्याची बायकोला भूत लागलं, अरे ह्याच्या बायकोला भूत लागलं, अशी अशी ती करते, सगळ्या गावात पसरलं. आणि हळूहळू पसरल्यानंतर लोकांना, काही गावातल्या लोकांना हे कळलं की असं असं होतंय म्हणून. तर त्या गावातली काही लोकंसुद्धा मग असं कळलं की ती रात्रीची मग स्मशानात जाऊन बसायची, म्हणजे लोकांमध्ये चर्चा व्हायला लागली. तर ह्या चर्चेमध्ये हळूहळू हळू ही लोकं हिच्या ह्याच्या हिच्या नवऱ्याला येऊन भेटले आणि विचारलं की काय करते, कसं करते, ठीक आहे आपण दुसऱ्या दिवशी रात्रीचं जाऊन बघूया ती काय करते, कसं करते, कुठे जाते, कुठे बसते, कोणाच्या थडग्यावर जाऊन बसते. मग त्या लोकांनी एक दिवशी ठरवलं आणि सगळा सगळी लोकं ती जेव्हा रात्रीची उठली साडेतीनच्या नंतर, त्यानंतर ती हळूहळू हळूहळू ती लोकं तिच्या मागे मागे जायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर ती जाऊन जिथे बसली ती जागा त्या लोकांनी बघितली आणि बघितल्यानंतर मग हळूहळू त्या लोकांनी विचारपूस केलं. ती तर नंतर सकाळी ती तिचा तो ग- दिनक्रम रात्रक्रमच होता, झोपायचं, सकाळी उठून यायचं. त्याच्यानंतर मग त्या लोक सकाळी जाऊन सगळेजण बघितलं की बाबा हा थडगा कोणाचा आहे, इथे कोण मेलं, कधी मेलं, कसं मेलं. मग नंतर गावातल्या लोकांनी सांगितलं की इकडे असा पुरुष मेलेला, असा मुलगा मेलेला होता की त्याचं लग्न ठर लग्न झालं. ज्या दिवशी त्याचं लग्न झालं, नवरीच्या गावामध्ये ती लोकं गेलेली होती, वरात घेऊन येत होते, वराती होते, एक टेम्पो होता आणि त्या टेम्पोतून लग्न लावून वगैरे ती लोकं गावामध्ये या परत येत होते नवरीला घेऊन. आणि त्यावेळी येताना त्यांच्या त्या टेम्पोला एका मोठ्या गाडीने धडक दिली आणि त्याच वेळी तिथे तिचा नवरा एक्सपायर झाला. काही त्याच्यातले जे वराती होते ते सुद्धा त्याच्यामध्ये एक्सपायर झाले आणि तो जो होता एक्सपायर झालेला नवरा त्याला इथे पुरलेलं आहे. आणि मग नंतर म्हणले की मग ती नवरी कुठे? मग तिला नवरीला ह्या लोकांनी ह्याच्या ह्याच्या घरातल्यांनी एक्सेप्ट केलं नाही आणि मग ती बिचारी तिला तिकडच्या तिकडेच नंतर तिच्या घरच्यांनी घेऊन गेले. म्हणजे इथे तिचं एंट्री झालीच नाही या घरामध्ये, कारण हे असं झाल्यामुळे तिला काही लोकांनी म्हटलं की बाबा हिचा पायगुण चांगला नाही वगैरे असं बोलून तिने तिकडच्या तिकडेच घरातल्यांनी घेऊन गेले. मग हा जो मुलगा आहे, मग ह्याच्यामध्ये त्या लोकांना काहीतरी वाटलं की हे असा काहीतरी प्रकार आहे, काय आहे. मग नंतर मग काही लो काही लोकांनी विचार करायला सुरुवात केली की कदाचित त्याचा जीव तिथे घुटमळतोय का, आपल्या बायकोला भेटण्यासाठी जीव घुटमळतोय का, कशासाठी जीव घुटमळतोय, मग हिच्यामध्ये तो का गेला. मग त्या लोकांनी विचार केला की त्याची जी बायको ज्या गावात राहते, मग अशा वेळी त्या लोकांनी थोडंसं डोकं लावलं आणि त्यांनी सांगितलं की आपण त्या मुलीला भेटायला जाऊया. आणि मुलीला भेटायला ती लोकं त्या गावी गेले, सगळं तिचा ॲड्रेस वगैरे काढला आणि त्या मुलीला घेऊन आले. त्या मुलीने सुद्धा लग्न वगैरे तिचं काही झालं नव्हतं, ती बिचारी तशीच होती. तिला घेऊन आले आणि हिच्या ह्याच्या घराच्या हिच्या घराच्या इथे तिला आणलं. आणि ज्यावेळी तिला ह्याच्या हिच्या घराच्या इथे आणलं त्यावेळी हिला बघितल्यानंतर ती जिच्यामध्ये तो पुरुष गेलेला होता त्याने डायरेक्ट तिला मिठी मारली आणि तो ढसाढसा रडायला लागला. म्हणजे तिच्या आतमध्ये जो गेलेला होता भूत तो तिला मिठी मारून ढसाढसा रडायला लागला. आणि तिच्या त्या आवाज जेव्हा तो बोलला तिला की तुला मी शोधत होतो, तू कुठे होतीस, मी तुला शोधतोय, तू मला सोडून गेलीस, तेव्हा मग तिने त्याचा आवाज ओळखला की हाच माझा नवरा होता, तो एक्सपायर झाला. आणि तिने तो आवाज ओळखला आणि मग ती पण ढसाढसा रडायला लागली. मग ती बोलायला लागली की तुम्ही मला सोडून गेलात, तुम्ही मला सोडून गेलात, का तुम्ही मला सोडून गेलात, आपलं लग्न झालं, आपलं अधुरं अधुरं राहिलं स्वप्न, असं त्यांचे हे सगळं बातचीत चालू झाली त्याच्यामध्ये. आणि ती लोक आपले रडतायत रडतायत रडतायत. पण त्यावेळी त्या मुलीला अगोदरच कल्पना दिलेली होती की असं असं काहीतरी वाटतंय. मग त्याच्यावेळी ती मुलगी म्हणाली की तुम्ही ह्या बिचाऱ्या मुलीच्या मुलीच्या शरीरात का गेलात, तिला का सतव म्हणजे तिला का त्रास दे देताय तुम्ही, निघा तिच्या शरीरातून तुम्ही. मग असं बोलल्यानंतर थोड्या वेळाने ती जी जिच्या जिला ते भूत लागलेला होतं, म्हणजे जिच्या शरीरात तो गेलेला होता, ती थोड्या वेळाने चक्कर येऊन खाली पडली. आणि चक्कर येऊन खाली पडल्यानंतर थोड्या वेळानंतर तिला काय पाणी वगैरे पाजलं वगैरे ते सगळं झालं. आणि थोड्या वेळाने ती जेव्हा उठली ती नॉर्मलमध्ये उठली, म्हणजे तिचा आवाज नॉर्मल वगैरे होता. ती नॉर्मलमध्ये उठली, ती नॉर्मल बिहेव करायला लागली. आणि नंतर मग ही जी होती मुलगी, त्याची जी बायको, तिला त्यावेळी म्हणजे बाकीच्यांना नंतर हे काही काय झालं, कसं झालं, कसं झालं हे सगळं कन्फ्युजनमध्ये होतं की हे काय कसं, आणि तो खरंच मुलगा तिच्यामध्ये गेला. म्हणजे ह्यांचं संभाषण झालं, म्हणजे एक भूत आपल्या बायकोला भेटून मिठी मारतोय, रडतोय, हे सगळं तिकडे जेव्हा प्रकार बघितला तेव्हा लोकांच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलं. म्हणजे एक भूत म्हणून त्या त्यावेळी ती सिच्युएशन नव्हती, खरंच त्या लोकांच्या डोळ्यांमध्ये पाणी आलं हे सगळं बघून. थोड्याने बघितलं की ती जी जिच्यामध्ये गेलेलं होतं ती सुद्धा ओके झाली. आणि नंतर मग ज्यावेळी आता हिला घरी सोडायला ही लोकं गावी तिच्या निघाले. आता हिला जेव्हा गावी घरी सोडायला जेव्हा ती लोकं निघाले, ती लोकं तिच्या गावी तिला सोडायला ती लोकं गावातले निघाले. निघाल्यानंतर तिला गाडीतून जेव्हा उतरले, तिच्या गावामध्ये उतरले, उतरल्यानंतर थोड्या वेळाने तिच्या गा घरापर्यंत पोचवल्यानंतर तिने ह्या गाव गावकऱ्यांकडे थोड्या वेळाने विडी मागितली.
म्हणजे बोलताना तिने असं काही बोलले त्यांना की काका मला विडी द्या. आणि त्यावेळी तिच्याबरोबर जी लोकं होती आणि तिचा जो आवाजसुद्धा जो होता तो तिच्या नवऱ्याचा होता. म्हणजे तो पुरुषी आवाज ती करायला लागली आणि तिने तिथे त्यांच्याकडे विडी मागितली. गावकऱ्यांमध्ये बोलतात ना, भीतीचं एक हे तयार झालं त्या सिच्युएशनमध्ये की त्यांना तिथे स्ट्राईक झालं की अरे तिच्या शरीरातून तो निघाला, पण ह्या स्वतःच्या बायकोच्याच शरीरामध्ये तो एंटर केलं त्याने आणि आता तो बायकोच्या शरीरामध्ये इथपर्यंत तो आला. म्हणजे त्याला बायकोच पाहिजे होती, बायकोचीच वाट बघत होता तो आणि तो इथे बायकोच्या शरीरामध्ये त्याने आसरा घेतला. आणि तिकडून ह्या लोकांनी, गावकऱ्यांनी नंतर काहीच न बोलता तिला घरी पोचवलं आणि सगळे आपापल्या घरी परतले. आता ही जी घटना आहे ती ह्या कलंबिस्त गावातली, कोकणातली, सावंतवाडीतली. भरपूर वर्ष झाली या घटनेला, तीस वर्ष तरी झाली ह्या घटनेला. पण अजूनही ह्या गावामध्ये, म्हणजे मला ही जेव्हा घटना माझ्या मिस्टरांनी सांगितली, माझं लग्न जेव्हा झालं आणि लग्न झाल्यानंतर मी जेव्हा त्या गावात गेली तर त्यावेळी सगळ्यांकडे भेटणं भेटणं वगैरे, कारण मी नवी नवरी होती त्यावेळी, तेव्हा त्याने माझ्या नवऱ्याने असं बोलता बोलता घरामध्ये त्याने सांगितलं की बघ ह्या ह्या घरात असं असं झालं वगैरे म्हणून. मग त्याने ही सगळी घटना मला सांगितली. त्यानंतर त्या मुलीचं काय झालं, ज्यावेळी तिला तिच्या गावी नेऊन सोडलं आणि हे सगळं जेव्हा त्यांनी तिथे पाहिलं तर त्यावेळी तिच्या गावी ही बातमी पसरली. म्हणजे ज्याप्रमाणे इकडे जेव्हा ही घटना पसरली होती त्याचप्रमाणे तिकडे ती घटना पसरली की असं असं झाल्यानंतर त्या बाईतलं तो निघाल्यानंतर तो तिच्या बायकोच्याच शरीरामध्ये तो गेला आणि त्याच्यानंतर तिकडे जे जे काही घडलं ते सगळं जे काही घडलं आहे तर ते मी तुम्हाला कसं काय तिचं भूत निघालं गेलं, म्हणजे तो जो नवरा होता तो तिच्या शरीरातून निघाला की नाही निघाला, किंवा ती तिने अजून काय तिथे केलं, किंवा घरामध्ये कोणाला त्रास दिला का, भले इथे तिने इथे त्याने कोणाला त्रास दिला नव्हता पण तिथे कोणाला त्रास झाला का, जे काही झालं ते तुम्हाला मी याच्या पुढच्या पार्टमध्ये नक्कीच सांगेन. तर पुन्हा भेटू दुसऱ्या पार्टमध्ये. तर ही घटना तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. आवडली असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आत्तापर्यंत केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.